KNH NEWS-24.
शिवा ट्रस्ट अजितदादा पवार कॉलेजमध्ये सण उत्सव व महापुरुषांच्या नावाने विद्यार्थ्यांकडून अवैध वसुली ठरणाऱ्या संस्थाचालक यांच्याविरुद्ध कायदेशीर कारवाई न झाल्यास मनसे जिल्हाध्यक्ष बाबा शिंदे यांचा उग्र आंदोलनाचा इशारा. श्रीरामपूर शिवा ट्रस्ट अजितदादा पवार कॉलेजमध्ये सण उत्सव व महापुरुषांच्या जयंतीच्या नावाखाली विद्यार्थ्यांकडून हजारो रुपयांची सक्तीने वसुली केली जात असल्याच्या तक्रारींवरून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने तीव्र आक्षेप घेतला आहे. या संदर्भात प्रांताधिकारी श्री सावंत व गटशिक्षणाधिकारी यांना मनसे जिल्हाध्यक्ष बाबासाहेब शिंदे यांच्या नेतृत्वाखाली निवेदन देण्यात आले. मनसे जिल्हाध्यक्ष बाबासाहेब शिंदे म्हणाले की, गेल्या अनेक दिवसांपासून शिवा ट्रस्ट अजितदादा पवार कॉलेज व इतर संबद्ध महाविद्यालयांमध्ये विद्यार्थ्यांची आर्थिक लूट चालू आहे. कॉलेजची फी सोडून गणेशोत्सव, शिवजयंती, ऑगस्ट 15, जानेवारी 26, रक्षाबंधन आदी सणांसाठी विद्यार्थ्यांकडून सक्तीने 500 ते 3000 रुपये घेतले जातात. पैसे न दिल्यास परीक्षा हॉल तिकीट न देणे, कागदपत्रांवर सही न करणे, विद्यार्थ्यांना मानसिक त्रास देणे अशा पद्धतीचे दबाव टाकले जातात. तसेच कॉलेजमध्ये आवश्यक तज्ज्ञ शिक्षक, मशिनरी, प्रॅक्टिकलसाठी लागणारी साधनसामग्री उपलब्ध नसल्याने विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होत असल्याचाही आरोप करण्यात आला. शासनाकडून मोफत मिळालेल्या औषधांचेही पैसे विद्यार्थ्यांकडून घेतले जात असल्याचे निवेदनात नमूद आहे. मनसेने स्पष्ट इशारा दिला की विद्यार्थ्यांवरील अन्याय व आर्थिक लूट थांबवण्यासाठी संबंधित संस्था चालक, प्राचार्य व जबाबदार पदाधिकाऱ्यांवर कायदेशीर कारवाई करावी, अन्यथा 4 ते 5 दिवसातच सखोल चौकशी करून ठोस निर्णय न घेतल्यास मनसे विद्यार्थ्यांच्या न्यायहक्कासाठी उग्र आंदोलन छेडेल. यावेळी काही अनुचित घटना घडल्यास त्यास संस्था चालक जबाबदार राहतील. निवेदन देताना मनसेचे जिल्हाध्यक्ष बाबासाहेब शिंदे, जिल्हा सचिव डॉ. संजय नवथर, तालुकाध्यक्ष अमोल साबणे, शहराध्यक्ष सतीश कुदळे, शहर संघटक निलेश सोनवणे, शहर सरचिटणीस नितीन जाधव, शहर उपाध्यक्ष प्रसाद परहे, तसेच पदाधिकारी दीपक सोनवणे, मारुती शिंदे, सुरेश शिंदे, निखिल तोरणे, सुजल श्रीनाथ, मारुती शिवगे, योगेश शिंदे, लक्ष्मण शिर्के आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते. KNH news 24 साठी अमोल साबणे, श्रीरामपूर.